आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. राहाता तालुक्यातील वीरभद्र दूध संस्थेचे संस्थापक चेअरमन कैलासवासी पुरुषोत्तम नरहरी लोंढे काका यांचा कुंदन लॉन्स येथे शताब्दी जन्मोत्सव सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन वीरभद्र दूध व्यावसायिक संस्थेच्या वतीने तसेच सत्यशोधक नागरिक मंच राहाता यांच्या वतीने करण्यात आलं. यावेळी संस्थेचे चेअरमन सखाहरी सदाफळ, व्हाईस चेअरमन संपतराव बा- बावके, विलास टिळेकर, संचालक अशोक शिंदे, बाळासाहेब कारले, सुधाकर लोहाटे, बाळासाहेब लांडगे, सदाशिव रोहम, सचिव उद्धव देव्हारे, बापूसाहेब कुदळे, संदीप राहणे तसेच संस्थेचे सभासद, ग्रामस्थ उपस्थित होते. राहाता शहरातील सत्यशोधक भानुदास गाडेकर, ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष नामदेव लावरे, भाऊसाहेब मेहत्रे, माधवराव घाडगे, बापूसाहेब धाडगे, उद्योजक राजेश भन्साळी, विलास डुगरवाल, गोटुशेठ रायसोनी, राहता मर्चंटचे चेअरमन राजेंद्र बाबळे, शंकरशेठ बाबर, सोपान बकरे, भालचंद्र लोंढे, माजी नगराध्यक्ष कैलासराव सदाफळ, विजय मोगले, बाळासाहेब सोनटक्के, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे तसेच प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, उपाध्यक्ष दिलीपराव खरात, बाळासाहेब सोनवणे, पत्रकार संदीप भावळ, बाळासाहेब रणभोर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शताब्दी जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला आहे.
आज राहाता शहरामध्ये स्वर्गीय पुरुषोत्तम नरहरी लोंढे काका यांचा ज जन्मशताब्दी सोहळा आज राहाता शहरामध्ये वीरभद्र दूध डेअरी व सत्यशोधक मंच यांच्या वतीने अतिशय उत्साहात कुंदन कुंदन लॉन्समध्ये साजरा करण्यात आला. आज हा कार्यक्रम साजरा करण्याचं कारणही विशेषच होतं. म्हणजे आज शेतकऱ्यांची परिस्थिती देशात अतिशय वाईट झालेली आहे. दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्यांना संजीवनी ठरला आणि हा व्यवसाय या परिसरातील लोकांना करण्याची संधी देण्याचं कारण म्हणजे हे लोंढे काका आहेत आणि त्यांच्या प्र अगदी अतिशय उत्तम अशा प्रशासनामुळं अतिशय नावारूपाला आलेली ही डेअरी आहे. त्या काकांनी जोपर्यंत ते त्या संस्थेच्या निवडणुका होत होत्या त्या निवडणुकाच्या काळामध्ये ते कधीही कुठल्याही प्र मतदाराकडे मत मागण्यासाठी जात नव्हते आणि ते सांगत होते की गरज असलं तर मत द्या आणि मत दिलं तर मी तुमच्या मनाप्रमाणे काम करेल, हा त्यांचा मानस होता. त्यांच्या काळात प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि चांगलं काम करण्यासाठी कुठल्या पैशाची गरज नव्हती, तर फक्त वेळ द्यावा लागत होता. सध्याच्या ह्या बदललेल्या लोकशाहीमध्ये काका म्हणजे या फक्त पंचक्रोशी आणि राहतासाठी नाही, तर त्यांचा आदर्श ह्या देशाने घेतला पाहिजे. चांगलं काम केलं तर तुम्हाला मतदारांकडे मत मागण्याची गरज नाही किंवा कुठलंही प्रलोभन देण्याची गरज नाही. फक्त शेतकऱ्यांना त्यांचा हक्क हवा आहे आणि तो हक्क देण्याचं काम काकांनी स्वतः आपल्या कृतीतून केलेलं आहे. ते दिवाळीच्या वेळेस शेतकऱ्यांना ज्या दुधाच्या पैशातून जे दहा पैशाची, पाच पैशाची, वीस पैशाची जी कपात करत होते, तितकाच नफा त्या रकमेत टाकून दिवाळीच्या वेळेस दिवाळी बोनस म्हणून द्यायचे आणि ह्या परिसरातील शेतकऱ्यांची दिवाळी अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरी होत होती. आणि या गोष्टीची आठवण झाली. या गोष्टी पुन्हा ह्या राहाता शहरात घडाव्यात आणि ह्या वैभव संपन्न माणसांचं जीवन आणि चारित्र्य पुढच्या पिढ्यांना समजावं यासाठीच आम्ही हा सर्वांनी मिळून हा कार्यक्रम योग्य या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आज या ठिकाणी राहाता शहरामध्ये आमचे बंधू गाडेकर साहेब यांच्या कल्पनेतून आज राहाता शहरातील एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व पुरुषोत्तम नरहरी लोंढे यांच्या शंभरव्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आज राहाता शहरामध्ये या कुंदन लॉन्समध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पुरुषोत्तम नरहरी लोंढे जर आपण मी लहानपणापासून बघतो की एक असं आग आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं का एकदम साधं की ज्याने राहता शहरामध्ये प्रथमतः शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून प्रथमतः एकदम एक दोन बोरोक्यांच्या जागेमध्ये दूध डेअरी चालू केली. दूध डेअरी चालू करताना शेतकऱ्यांचं हित जपण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. प्रथमतःच दूध डेअरीमध्ये दुधाच्या मार्फत एक लिटर मागं दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे हे कट करून दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यावेळेस दिवाळीच्या वेळेस रिबीट म्हणून ते त्या ठिकाणी दिले जात होते. आणि मला आठवतं माझ्या लहानपणी त्या रिबीटवर आमच्या शेतकरी कुटुंबातील दिवाळी सणसुद्धा हा मोठ्या उत्साहात आणि आनंदाने त्या ठिकाणी साजरा व्हायचा. असे काका या राहाता शहरामध्ये परत कधी न होणे एक सहकारी संस्था चालवत असताना कुठलाही अभिमान न बाळगणारे एक दूरदृष्टी ठेवून राहता शहराच्या लगतच भव्य दूध डेअरीसाठी पुढे त्यांनी एक दोन एकराची जागासुद्धा त्या ठिकाणी खरेदी केली, एक मोठं संकलन त्या ठिकाणी चालू केलं. आणि अशा या काकांनी संपूर्ण आपलं नाव हे Maharashtra मध्ये त्या ठिकाणी या दूध डेअरीच्या व्यवसायातून जे शेतकऱ्यांचे कल्याण झालं त्यांच्यामार्फत त्यांची प्रसिद्धी अख्ख्या राहता शे राहता शहराबरोबर Maharashtra त सुद्धा त्या ठिकाणी झाली आहे. त्यांच्या या स्मृतीस मी माझ्या राहता शहराच्या व वतीने व आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने त्यांना मी नमन करतो.
मी खूप लहान होतो, काकांना अगदी जवळून पाहिलेलं आहे.
काकांच्या म्हणजे लोंढे कुटुंबियाच्या गाया, आम्ही अर्थात लोंढेची भाडे करू, पण त्या गाया आमच्या ताब्यात असलेल्या जागेत का आमचे लाकडं लोंढेंच्या जागेत, असा कधी भेदभाव काकांनी केला नाही. कधीही काकांबरोबर पाहताना पहाटे पाचला उठणार, शेण फेकून करणार, हाय हॅलो. काकांच्या दारामध्ये बोरीचं झाड आणि बोरं वाबळ्यांच्या वाबळ्यांना खायला मिळायची. कोर्ट कचेऱ्या झाल्या, भाडोत्री जागा होती. नंतर पंढरी काकांनी जागा खरेदीचा प्रस्ताव काकांपुढे मांडला. काकांनी तात्काळ तो मान्य केला. निमानिम जागा करा, वरून पेमेंट देऊन आणि अत्यंत मोकळ्या मनाने की आज कुणी असं करणार नाही. म्हणजे काकांच्या जागी जर आम्ही असतो तर आम्ही असं केलंच नसतं. भाडे करून त्याला जागा खरेदी करून दिली, आम्ही नसतं केलं, पण ते काकांनी आमच्या बाबतीत केलं. असे अनंत उपकार लोंढे काकांचे आमच्या कुटुंबावर आहे. त्यांच्यामुळेच आज आम्ही तिथं वास्तव उभारू शकलो, मार्केट करू शकलो. अशा या काकांना त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि
त्यांना आहे त्या स्थितीमध्ये त्यांनी ते वाढवलं.
लाईट गेली.
तरी त्यांना भविष्यामध्ये त्यांच्या वागण्यानं, बोलण्यानं त्यांच्या मुलांनाही खूप चांगल्या प्रकारचे संस्कार मिळाले आणि ते मुलंही आज त्यांच्याच वाटेवर वाटचाल करीत आहेत. डेअरीच्या बाबतीमध्ये त्यांनी बऱ्याचशा काही गोष्टी, आपण जरी संबंध जास्त नसला तरी ऐकून आहे की त्यांनी टँकर घेतला, अमुक केलं, तमुक, म्हणजे खूप चांगल्या प्रकारे घरची भाकरी घेऊन चटणी भाकरी खाऊन त्यांनी ही डेअरी चालवली. डेअरीचं नाव लौकिक केलं आणि डेअरी ही खूप मोठ्या वैभवात जागा घेऊन सगळ्या गोष्टी त्यांनी तयार केल्या. अशा सहकारामध्ये असे माणसं होणं अशक्य आहे. माझ्या माहितीप्रमाणे लाखात एक माणूस असेल फक्त या असा सहकारामध्ये असा माणूस तयार झाला होता. पुढे भविष्यामध्ये त्यांचं योगायोगाने त्यांनी काही ती गोष्टी त्यांना पटल्या नाही, ते बाजूला गेले. बाजूला गेल्यानंतर त्यांनी ती डेअरी नानाच्या ताब्यात दिली. आजही ती डेअरी एवढे गाळे, एवढी चांगली जागा, चांगल्या प्रकारचं उत्पन्न आणि चांगल्या प्रकारचा व्यवहार चोख ठेवून नानांनी ती डेअरी त्याच पद्धतीने त्यांना पुढं चालवली. त्याबद्दल मी सर्व सहयोगांनी मला बोलण्याचे जे शब्द दिले त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो आणि थांबतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त, शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहाता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.